इथं जेवणाची तयारी चालू आहे आता वारीसाठी. तर हे माऊली इथे कांदा कापत आहेत, त्यांना आपण विचारूया कशी असते तयारी काय ते. माऊली, इथे तयारी कशी असते, तुमचं नियोजन कसं असतं?
म्हणजे पुढे यायचं, पुढे येऊन सामान काढायचं.
तुम्ही सकाळी किती वाजता निघता तळावरून पुढच्या जेवणात?
सकाळी सातला सहालाच निघालो होतो आम्ही.
आणि पुढे तळावर यायचं, त्या ठिकाणी सर्व तयारी करून ठेवायची वारकरी यायच्या आधी.
हा, तयारी करून ठेवायची, सामान काढायचं, ही सावली बांधायची, बाकीचे भांडी काढायची, पोळ्याला पाल ठोकायचा, पोळ्या सुरू करायच्या आहे, कांदा चिराचिरी, सगळं स्वयंपाकाची तयारी करायची दिंडी व्यवस्था.
आणि वारकरी दिंडी चालत येईपर्यंत पूर्ण स्वयंपाक तुम्ही तयार करून ठेवता
हा, स्वयंपाक तयार करून ठेवतो. तो दिंडी आली की मग पंगत बसवायची, नैवेद्य दाखवून जेवू घालायची, दिंडीला काढून द्यायचा, मग आम्ही आमचा पसारा भरायचा आणि पुन्हा मुकामाच्या ठिकाणी जाऊन पुन्हा तयारी करायची आणखी स्वयंपाकाची.
आणि परत मुक्कामाच्या ठिकाणी. असं अखंड तुम्ही वीस दिवस पूर्ण वारीमध्ये करत राहता.
हा, वीस दिवस सेवा, वीस दिवस सेवा करतो अशी.
तुम्ही कोणत्या गावचे माऊली?
आम्ही परभणी.
परभणी.
हा, दैठणा परभणी कशी ठाकूरबाचं दैठणा.
आणि मग रोज जेवणामध्ये कसं काय काय पदार्थ असतं, काय असतं?
जेवणामध्ये आलं का आलं, कोण दिवशी बेसन असतं, कोण दिवशी वांग्याची भाजी, कोण दिवशी वरण असतंय.
अं, किती लोकांचं जेवण असतं साधारण?
तीनशे लोकांची.
तीनशे लोकांचं इथे रोज जेवण बनतं.
हा, तीनशे. हा, तीनशे.
इथे भरपूर माऊली पण आहेत ज्या पोळी भाकरी इथे बनवतात.
हा, पोळे.
हा, तर आपण त्यांच्याकडून पण थोडी माहिती घेऊयात.
हा.
दिसत आहेत, पोळ्या बनवत आहेत, त्यांना आपण विचारूयात कसं असतं त्यांची तयारी, किती लोकांचं. आजी, तुम्ही किती वर्षापासून वारीमध्ये येता?
पाच सात वर्षापासून आहे.
हा,
पाच सात वर्षापासून आहे.
अरे बापरे. आणि द- दररोज तुम्ही इथे माऊलींना भोजनाची सेवा देता? साधारण किती लोकांचा असतं आपल्या इथे रोज?
शंभर, सव्वाशे, दीडशे असते तिचं.
आणि तुम्ही रोज पोळ्या भाकरी असे प्रकार वेगळे वेगळे बनवता?
तीनशे ते आता. असतो.
आणि मग खरं तर वारकऱ्यांपेक्षा किंवा वारकऱ्यांइतकं तुमचं पण पुण्य आहे, त्यांना तुम्ही जेवण खावण.
एक सर, सोळा वर्षामध्ये ह्या सालासारखे टेम्पो मध्ये थैल्या कधीच भरले नाहीत, एवढी मध्ये देणगी झालेली वारकरी.
आपण स- सोबत सामान काय काय घेऊन चालतो टेम्पो मध्ये आपल्या सोबत?
टेम्पो मध्ये स्वयंपाकाचं का स्वयंपाक भोपण आहेत, गॅस आहेत.
हा. आणि आपले गॅस, धान्य, पूर्ण साहित्य आपण गावाहून घेऊन येतो का?
हा, गावाकडून घेऊन येतो. गावाकडून घेऊन येतो. इकडं कोण देईन आपल्याला?
हे बघा, इथे ह्या माऊली आता इथे पोळ्या बनवत आहेत आपल्यासाठी.
होय.
अशी प्रत्येक दिंडीची आपली आपली सोय असते का जेवणाची?
आपली आपली सोय, आपली आपली ते बी कसून सोय असती.
आणि आणि पाण्याची सोय कशी असते मग?
पाण्याची सोय काय, जिथं भेटत तिथं पाणी घ्यायचं आणि शासनाचे टँकर आहे औषधाची, आणि जे टँकरचं जे पाणी चांगलं आहे.
आज काय बनवत आहात माऊली तुम्ही इथे प्रसादासाठी?
आज आज बासुंदी आहे, बेसन आहे, पोळी आहे.
बघा, आज इथे बासुंदीचा बेत चालू आहे. एवढ्या लोकांसाठी इकडे पोळ्या बनवत आहेत. ते आजी तिकडे लसूण सोलून देत आहेत, या आजी इकडे उंडा बनवून देत आहेत. सर्व जण आपापल्या परीने इथे वारकऱ्यांची आणि पांडुरंगाची सेवा करत आहेत. किती वाजता निघता तुम्ही तळावरून आणि मग पुढचे प्रवास कसा असतो? सकाळी
सात वाजता वाजता टेम्पो आंघोळ्या दोनला करायच्या.
सकाळी दोन वाजता उठतात, त्यानंतर बाकी आवरून वारकऱ्यांच्या आधी पुढे निघायचं, कारण ते या टेम्पोमध्ये पुढे निघतात आणि पुढे येऊन तळावरती असा पाल वगैरे ठोकून स्वयंपाकाची पूर्ण तयारी करून ठेवतात.
हा टेम्पो हा आणि स्वयंपाक हं.
आता वारकरी मागून चालत येत आहेत, तोपर्यंत हे इथे पोळ्या बनवून ठेवत आहेत.
हा माणसाला चेडीला आले
लय चपात्या करायच्या बाबा वाऱ्या
आणि हा त्यांचा प्रवास इथं संपत नाही.
हे बिघडत नाही, कशी होईल तशी होईल.
आता इथून त्यांचं आवरलं की त्यानंतर परत वारकरी चालत जाणार
त्याला माणूस कोण आहे?
आणि करायला
आणि त्या परत इथलं सर्व आवरून भांडे घासून ते परत टेम्पो मध्ये भरणार आणि त्यानंतर परत पुढच्या तळाला जाणार आणि वारकरी यायच्या आधी परत गरमागरम जेवण रोज या तयार ठेवतात या माऊली ज्या आहेत.
स्वयंपाकात सोय संध्याकाळचं मग
खरं तर वारकऱ्यांना जे निवांत आपलं जेवण मिळतं, सुग्रास जेवण, ते या सर्वांमुळे मिळतं.
करता बाबा काय करावं,
आजी थकवा जाणवत नाही का आता एवढ्या वयामध्ये?
काय नाही होत मला.
तुम्हाला द्या त्याला पैसे
पंधरा वर्ष, दहा पंधरा वर्ष झाले की इथे वारीला.
आजी पंधरा वर्ष झाले दरवर्षी वारीला येतात आणि वारकऱ्यांना एवढी छान सेवा देतात.
हा स्वयंपाक आहे त्या पाच वर्ष करता वाटत आणि
आता पैसे द्या आलो, गोल्डन पाहिजे, गोल्डन असते. पैसे द्या आलो बरं.
किती लिटर दुधाची आज बासुंदी बनवत आहे?
असून द्या साठ लिटर दुधाची.
आज इथे वारकऱ्यांसाठी आणि विठ्ठलासाठी बासुंदीचा नैवेद्य करण्यात आलेला आहे. रोज वेगवेगळे गोड पदार्थ इथे बनवले जातात का?
हे ठेवलं का?
अशी पूर्ण सोय असते वारीमध्ये. इथे सर्व साहित्य, पाण्याची टाकी, टेंटचे तंबू वगैरे, पूर्ण गॅस, हे सर्व सोबत घेऊन वारकरी चालतात. तर इथे आता बेसन बनवत आहेत माऊली.
उठते रे दमानं.
इकडे त्याची तयारी बाकी करून देत आहेत. हे माऊली इकडे लसूण अद्रक कुटून देत आहेत.
अद्रक अद्रकीचं करून हे टाका त्याच्यात, मधारी अद्रक अद्रकीच्या.
तर हे सर्व काम इथे रोडवरती पाल ठोकून बनवत आहेत.
जाऊ नाही.
आणि भाजीपाला वगैरे म्हणजे गावातून जाऊन खरेदी,
त्या गाव आपलं मुक जिथं मुक्काम आहे तिथे यायचा. जिथं आता इथं आकडा इथं जाऊन आणायचं, इथं मुक्काम करायचं.
म्हणजे ताज्या भाज्या वारकऱ्यांना तुम्ही खाऊ घालता.
तवच आणायचं आणि तवच चिरायचं, खाऊ घालायचं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
ज्याच्या हातात पैसे पडत नाही ते आण.
आपा. ए.